महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी नुकतेच धाकटे-शहाड येथील शाळा क्रमांक तेहतीस आणि नेतिवली येथील शाळा क्रमांक एकोणीस यांना भेट देऊन शाळेची पाहणी केली आणि शाळेच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांची आपुलकीने विचारपूस केली. यावेळी शिक्षण विभागाचे उपआयुक्त संजय जाधव व शिक्षणाधिकारी विजय सरकटे, कार्यकारी अभियंता योगेंद्र राठोड व इतर अधिकारी त्यांचे समवेत उपस्थित होते. महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशानुसार महापालिका शाळांचा संपूर्णतः कायापालट करण्याचा विडा शिक्षण विभागाने उचलला आहे. त्यानुसार आता महापालिकेच्या सर्व एकसष्ट शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या कारणास्तव सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. शाळा दुरुस्तीचे प्रस्ताव मंजूर असून कामे प्रगतीपथावर आहेत. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी सर्व शाळांच्या दुरुस्तीची कामे पूर्ण करण्याचे आदेश महापालिका आयुक्त यांनी शिक्षण विभागाला दिले आहेत. तसेच नव्या शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभीच यावर्षी शालेय विद्यार्थ्यांना गणवेश व पुस्तके इत्यादी शालेयोपयोगी साहित्य दिले जाणार आहे. महापालिकेच्या शाळांमध्ये नवीनतम संकल्पना राबवून शाळांतील पटसंख्या वाढवण्याबाबत कसून प्रयत्न करण्याचे निर्देश महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी शिक्षण विभागास दिले आहेत.